Recipe with Payal या कुकिंग चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज इथे लग्नाच्या पंक्तीमध्ये ज्या पद्धतीने वाटाणा वांग बटाटा ह्याची भाजी असते ती इथे तुम्हाला मी आज करून दाखवणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की वाटाणा बटाटा आणि वांग हे घालून ही भाजी खायला खूप सुंदर लागते. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी साहित्य बघून घेऊया. इथे वांगं घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण मिरची याचं वाटण घेतलेलं आहे. त्याचसोबत इथे मी नारळ घेतलेलं आहे. तर नारळ नसेल तर तुम्ही खोबरंही वापरू शकतात. कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि वाटाणा आणि बटाटा हे घेतलेले आहे. इथे गॅसवर मी कुकर ठेवून घेणार आहे. इथे मी कुकरचा वापर करणार आहे. कुकरचा वापर केल्यामुळे ही भाजी अशी झटपट बनून तयार होते. त्यानंतर कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल इथे व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरं, त्याचसोबत इथे मोहरी आणि कढीपत्ता ह्यामध्ये घालणार आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचं आहे. कांदासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घ्या. अशा पद्धतीने इथे कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण मिरची याचं वाटण टाकायचं आहे. इथे मी खलबत्त्यामध्येच हा वाटण करून घेतलेला आहे. जर तुम्हाला मिक्सरमध्ये करून घ्यायचं असेल तर मिक्सरमध्येही करून घ्या. आणि ह्यामध्ये आलं लसूण आणि मिरची याचं वाटण टाकल्यामुळे आपल्या वाटाण्याच्या भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर त्यामध्ये इथे मी ओलं नारळचा वापर केलेला आहे. जर ओलं नारळ नसेल तर त्यामध्ये खोबरं घातलं तरीही चालेल आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ओलं नारळ आणि खोबरं याचं वाटण टाकल्यामुळे भाजीला छान चव तर येतेच, ते खायलाही खूप भारी लागते. त्यामुळे त्यामध्ये थोडंसं खोबरं आणि नारळ हे नक्कीच टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचं आहे आणि वाटाण्याची भाजी म्हटलं की त्यामध्ये टोमॅटो हा घालायचाच आहे. टोमॅटोशिवाय आपल्या वाटाण्याच्या भाजीला पाहिजे तशी चव येत नाही आणि टोमॅटो टाकल्यामुळे वाटाण्याची भाजीला चव हे खूप चांगली येते. त्यामुळे टोमॅटो हा नक्कीच घालायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाका, हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला हे सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे माझ्याकडे गरम मसाला आहे, तो मी इथे गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर हे सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकतात. अशा पद्धतीने इथे व्यवस्थित टोमॅटोसुद्धा त्या मसाल्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये वाटाणा, बटाटा आणि वांग हे सर्व टाकून घ्यायचं आहे. वांग पाण्यामध्ये भिजून ठेवायचं आहे, जेणेकरून वांग हे काळं पडलं नाही पाहिजे. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाल्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे सर्व मसाल्यामध्ये वाटाणा, वांग, बटाटे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात. इथे काश्मीरी मसाल्याचा वापर केल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान असा रंग येतो. अशा पद्धतीने इथे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर त्यावर झाकण झाकायचं आहे आणि त्यावरती पाणी ठेवायचं आहे. पाणीसुद्धा गरम होईल. आपण आधीच वाटाण्यामध्ये पाणी न घालता एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथे 5 मिनटं झालेले आहे. 5 मिनटानंतर इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या भाजीला खूप छान अशी वाफ आलेली आहे. आणि अशा पद्धतीने इथे एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं आधी कधी पण कडधान्याची भाजी करताना ते आधी पाणी न घालता वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान चव येते. जर तुम्ही आधीच पाणी टाकून ती भाजीला एवढी चव नाही आहे, तर त्यामुळे आधी 5 मिनटं तरी वाफेवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की भाजी आताच एवढी दिसायला सुंदर दिसत आहे, झाल्यावर तर किती छान लागेल खायला. त्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं त्यामध्ये रस्सा हवं आहे तेवढा त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये वरून कोथिंबीरही टाकायची आहे. कोथिंबीरी आपण आताही टाकणार आहोत आणि नंतर भाजी झाल्यानंतरही कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. कोथिंबीरीचा वापर केल्याने भाजीला खूप सुंदर असं सुगंध येतो. त्यानंतर कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्या काढून घ्यायचं आहे. इथे कुकरच्या 2 शिट्या झालेल्या आहे. कुकर थोडं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की खूप सुंदर अशी भाजी ही बनून तयार झालेली आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकतात की वाटाणा वांग बटाटा खूप छान शिजले गेलेले आहे. अशा पद्धतीने कुकरमध्ये ही भाजी बनवली तर ही झटपटसुद्धा होते आणि खूप छान अशी तयार होते. आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपल्याला भाजीला खूप छान असं रंग आलेला आहे. आणि ही भाजी तुम्ही जर तुम्हाला ह्यामध्ये रस्सा नको असेल तर तुम्ही ही भाजी सुकी भाजीही करू शकतात, पण अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच भाजी करून बघा. त्यानंतर वरून थोडी परत कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीने इथे लग्नाच्या पंक्तीमध्ये पूजेमध्ये ज्या पद्धतीची भाजी असते त्या पद्धतीची भाजी ही बनवून तयार झालेली आहे. गरम भात आणि अशी वाटाण्याची भाजी आणि त्यासोबत पापड लोणचं हे कॉम्बिनेशन खूप भन्नाट लागते. ते एकदा नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. आणि वाटाणामध्ये वांगं टाकल्यावरती वाटाण्याची भाजी अजून खूप छान बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा वाटाण्याच्या भाजीमध्ये वांगं टाकून भाजी बनवतात का आणि ते तुम्हाला खायला आवडते का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.